धारावीला जे
शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांचं व्यासपीठावरती आगमन होत आहे. मी घोषणा देतो, शिवसेना, शिवसेना, मुंबई आमच्या हक्काची, मुंबई हक्काची, धारावी आमच्या हक्काची. हा आवाज कुणाचा?
धारावीला धारावी बनवण्याचं काम धारावीतल्या जनतेने केलेलं आहे. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन धारावी बनली आहे, जिला आम्ही मिनी इंडिया म्हणतो. धारावीच्या प्रत्येक घरामध्ये कुठला ना कुठला छोटा लघु उद्योग चालतो. धारावीची ओळखच मुळात the biggest micro finance industry म्हणून जगामध्ये ओळखली जाते. लेदर असेल, गारमेंट असेल, पॉटरी असेल, रिसायकलिंग असेल, स्टील असेल, असे कुठले उद्योग नाहीये जे धारावीच्या घराघरामध्ये चालत नाहीत. त्यामुळे धारावीची ओळख पहिल्यांदा राज्य सरकारने करून घेतली पाहिजे, केंद्र सरकारने करून घेतली पाहिजे, हे मला या ठिकाणी सांगायचंय. आम्ही आज बघत आहोत.